जर तुम्ही सुद्धा Tata Sierra घ्यायचा विचार करताय, तर या पाच गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच हव्यात. पहिली गोष्ट, या गाडीला सेगमेंटमधला सगळ्यात मोठा बूट मिळतो, सगळ्यात मोठा व्हील बेस, मोठे अलॉय व्हील्स आणि सेगमेंटमधली सगळ्यात मोठी पॅनोरामिक सनरूफ मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे टाटाने नवीन सिएराचा क्रॅश टेस्ट एकदम हटके पद्धतीने केला आहे, ज्यात टाटाने दोन सिएरा घेतल्या आणि पन्नास किमी प्रतितास वेगाने एकमेकांवर क्रॅश केल्या. क्रॅशनंतर सीट बेल्ट उघडले, एअरबॅग्स व्यवस्थित उघडले आणि कॅबिनची स्ट्रक्चरल इंटिग्रिटी सुद्धा मजबूत होती, ज्यामुळे अनऑफिशियली या गाडीचा क्रॅश टेस्ट पास झाला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला यामध्ये तीन इंजिन ऑप्शन्स मिळणार आहेत: one point five litre natural aspirated petrol, one point five litre turbo petrol आणि one point five litre diesel. Diesel engine सेगमेंटमध्ये सगळ्यात पॉवरफुल आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे ऐंशी न्यूटन मीटर टॉर्क मिळतो. टर्बो पेट्रोल इंजिन एकशे अठ्ठावन्न बी एच पी आणि दोनशे त्रेपन्न न्यूटन मीटर टॉर्क देतं. विशेष म्हणजे दोन्ही पेट्रोल इंजिन्स हायर इथेनॉल ब्लेंडिंगसाठी तयार आहेत. चौथी गोष्ट आहे या गाडीचे स्टँडर्ड फीचर्स. बेस वेरियंटपासूनच तुम्हाला सहा एअरबॅग्स, सतरा इंचाचे alloy wheels, bi projector L E D headlamps, electronic parking brake आणि रिअर सनशेड सुद्धा मिळणार आहेत. स्टँडर्ड फीचर्सची लिस्ट बरीच मोठी आहे. आणि पाचवी गोष्ट, या गाडीची प्राइसिंग. अकरा पॉईंट पाच लाखापासून या गाडीची सुरुवात आहे. बुकिंग सोळा डिसेंबरपासून सुरू होतील आणि डिलिव्हरी पंधरा जानेवारीपासून. अशाच व्हिडिओजसाठी आत्ताच फॉलो करा.